मिरजेतून चोरी झालेल्या बाळाचा शोध 48 तासात. मिरज येथील शासकीय रुग्णालयातून 3 दिवसाचे पुरुष जातीचे बाळ 3 मे रोजी चोरीस गेले होते. याबाबत महात्मा गांधी पोलीस ठाणे मिरज येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदरचा गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा व सामाजिकदृष्ट्या संवेदनशील स्वरूपाचा असल्याने गुन्ह्याची उकल करणे पोलिसांपुढे मोठे आव्हान होते. कोणताही ठोस पुरावा नसताना अतिशय बारकाईने गुन्ह्याचा तपास करत मिरज पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक संदीप शिंदे व सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास करत असताना सुनील गिड्डे यांना एका सुजाण नागरिकाकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे संशयित आरोपी सारा साठे, वय वर्षे 24, राहणार डोंगरसुनी रोड, अल्ताफ गॅरेज पाठीमागे, सावळज, तालुका तासगाव या महिलेला ताब्यात घेऊन तिच्याकडून बाळ सुखरूप हस्तगत केले व सदरचे बाळ त्यांच्या नातेवाईकाकडे सुपूर्द केले आहे. सदरच्या पोलीसच्या कारवाईचं नागरिकांमधून कौतुक केलं जात आहे व पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेबद्दल पोलिसांचं आभार मानलं जात आहेत.